चांबले गावात शेतकऱ्यांचा संताप, मोबदला न मिळाल्याने खावडा ट्रान्समिशनचे काम बंद. आज वाडा तालुक्यातील चांबले गावात खावडा ट्रान्समिशन कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनीतून जबरदस्तीने विद्युत मनोरे उभारण्याचे काम सुरू केल्याने शेतकऱ्यांचा संताप उसळला. या सदर या प्रकल्पात अनेक शेतकऱ्यांची जमिनी बाधित झाल्या असून सदर जागा मालक परेश पारेख यांच्या 3 एकर जमिनीतून विद्युत मनोरे जात असून आजपर्यंत या मालकांना कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीकडून कोणतीही सकारात्मक चर्चा न होता थेट मनोर उभारण्याचे काम सुरू करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक झाला असून त्यांनी एकमुखाने काम बंद पाडले आहे. जागा मालक परेश पारख व बालकृष्ण भोईर यांनी सांगितले की जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार नाही. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्येही तीव्र नाराजी असून शेतकऱ्यांच्या हक्काचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा त्यांनी इशारा दिला आहे.
हम बिल्कुल संतुष्ट नहीं है। हमको जो मुबदला मिलने वाला है, जो उन्होंने ऑफर किया है, वो तो सवाल ही नहीं उठता है। ये लोग गुजरात में अलग मुबदला देते हैं, यहाँ पे दूसरे एरिया में अलग देते हैं, यहाँ पे अलग देते हैं। हमने ऑलरेडी इनसे 12,000 रुपये का मुबदला मांगा हुआ है स्क्वायर मीटर का, और ये हमारी डिमांड है। और ये मेरी डिमांड नहीं है, मेरे साथ में मेरे पूरे जितने भी गांव वाले हैं वो सबकी डिमांड है। इन लोगों का मेरा 2 बार मीटिंग हुआ था। 2 बार मीटिंग होने के बाद में उन्होंने बोला था कि जो आपको चाहिए वो हिसाब से हम करके देने की कोशिश कर रहे हैं। और उतना डिस्कशन लास्ट होने के बाद में मेरी जानकारी के बिना, मेरे परमिशन के बिना वो लोग यहाँ पे आए, जेसीबी घुसाया, जेसीबी घुसा के पूरा खड्डा किया, पोकलेन घुसाया, जिसमें मेरा कोई परमिशन नहीं है और ना कोई पत्र व्यवहार हुआ है, ना कोई अग्रीमेंट हुआ है, ना एक रुपया हमने रिसीव किया है।
तुम्हाला त्यांना काम करून शासनाने पोलीस प्रोटेक्शन देताना शासनाला पण कळलं पाहिजे की शेतकऱ्यावर का अन्याय होतो. पोलीस प्रोटेक्शन कोणाला द्यायला पाहिजे? उलट शेतकऱ्याला द्यायला पाहिजे की धनदांडग्यांना द्यायला पाहिजे? हे शासनाने थोडा याचा विचार करायला पाहिजे. आमच्यावर अन्याय हा होतो की आम्ही जमीन घेतली आहे, आम्ही विकत खरेदीने जमीन घेतली, त्या जमिनीची पुरा माझी 13 एकर जमीन आहे, त्यातली 3 एकर जमीन खराब करतात. कॉरिडॉर, लाईन आणि टावर यामध्ये 3 एकर जमीन आणि प्लस माझी दुसरी 13 एकर सगळी जमीन खराब होते. त्याच्या आतून मला जायला नाही, रस्ता नाही, म्हणजे पूर्ण जमीन खराब झाली. हे माझं पूर्ण अतोनात नुकसान आहे ना, हा अन्याय आहे माझ्यावर.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आमचं आम्ही गव्हर्नमेंटला सांगणार आहे कोण?
नका सांगू, बघूया.
आम्ही सांगणार आहे कोण? तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही बोला तिथं प्रांताला बोला.
इकडे काम करायला तुम्ही यायचं नाही, मी तुम्हाला सांगतो. आता एकदम सरळ भाषेत सांगतो, नंतर माहित नाही उद्रेक होईल, काही ना काही होणारच आहे. आम्ही आमचा हक्क घेण्यासाठी काहीही करू. आमचा हक्क मिळाला आम्ही तुम्हाला सगळ्या कामांमध्ये मदत करू, इथपर्यंत आमची तयारी आहे. कळलं? आम्हाला जर तुम्ही आमचा हक्क दिला, मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, एकदम शेवटचा निर्णय.
आम्ही देणारे कोणी, आम्ही देणारे ना, आम्ही देणारे कोणी नाही आहे.
नाही तुम्ही सांगा तिकडे, तुम्ही मग आम्हाला अडवायला काय, आम्हाला मग आमच्या इथं काम करायला नका येऊ.
तुम्ही तुमची तुम्ही जे आता तुम्ही जो बोलले तुम्ही 12,000 रुपये स्क्वेअर फीट.